नमस्कार, मी Disha Bhosle आपलं स्वागत करते या खास शो मध्ये, ज्याचं नाव आहे Rubabdar Maharashtra Creation आणि Meghraj Rajebhosle Foundation प्रस्तुत सिनेमावर बोला ना राव. तर मग मी आली आहे शिरूर येथील जिजामाता गार्डन येथे. तर जाणून घेऊया येथील प्रेक्षकांचे सिनेमाबद्दलचे प्रतिक्रिया. चला. नमस्कार दादा, तुझं नाव काय आणि तू राहतो कुठे?
नमस्कार नमस्कार. आदित्य. बावरनगरला.
बाबुराव नगरला.
हा.
मंडळी, मी पण बाबुराव नगरलाच राहते. तर तू मराठी सिनेमा पाहतो?
हा, पाहतो ना.
मराठी सिनेमा पाहतात. तुला आवडलेला मराठी सिनेमा कोणता?
छावा.
छावा मराठी सिनेमा नाहीये दादा. छावा कुठे पाहिला तुम्ही?
छावा मोबाईल मध्ये बघितलेलं.
मोबाईल मध्ये पाहता?
आता बघितलेला म- बरंच पिक्चर आहे, सायरन पिक्चर बघितलेला आहे.
सैराट पाहतो?
हा, बघितलेलं आहे.
बघितलेला? आवडतो तुला?
हा.
खूप आवडतो.
हा.
मग सैराट मध्ये दोन गाणे सांग बरं.
काही एवढं नाही जमत आहे का?
नाही जमत?
नाही नाही.
मग तू मराठी सिनेमे टॉकीजला जाऊन पाहतो?
नाही नाही, घरी.
घरी?
हा हा.
आता तुम्ही मराठी सिनेमे घरी पाहता ना, तर चित्रपटगृहात जाऊन तुम्ही मराठी सिनेमे पाहायला पाहिजे ना.
हा. बघणार बघ.
बघणार ना? मग सैराट मधला एक तुम्हाला आवडलेला डायलॉग म्हणता तुम्ही?
जमणार नाही पण प्रयत्न कर.
प्रयत्न करा, आपल्याला प्रयत्न पाहिजे, प्रयत्न करा.
हा हा.
करा दादा.
तुला इंग्लिश मध्ये सांगू का मराठीमधून सांगू?
वा वा, दादानी खूप चांगला प्रयत्न केला आहे डायलॉग बोलण्याचा.
हा.
तर दादा, सिनेमावर बोला ना राव या शोच्या माध्यमातून आम्ही एक गेम खेळत आहे. तर त्या गेम मध्ये मी तुला तीन प्रश्न विचारेन. त्या तीन प्रश्नाची जर तू बरोबर उत्तर दिली तर मी मानाचा प्रेक्षक ही ट्रॉफी तुला मिळेल. तर तयार आहे गेम खेळण्यासाठी?
हो.
तयार?
हो.
तुझा पहिला प्रश्न आहे, तुझ्या फिरतीचा हा इंचू मला चावला हे कोणत्या चित्रपटातील गाणं आहे?
जब्या.
नाही दादा, चुकतोय. आठव. पिक्चरचं नाव विचारले तुला मी, पिक्चरचं नाव आठव.
Thank
फॅन्ड्री. अगदी बरोबर उत्तर दिलं आहे दादानी. तर दादासाठी दुसरा प्रश्न बघूया, दादा दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर बरोबर देत आहेत की नाही. तर दादा, तुझा दुसरा प्रश्न आहे, भारतीय चित्रपट क्षेत्रातील सर्वोच्च पुरस्कार कोणता? नाही माहिती?
नाही.
आठव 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 आठव, विचार कर, येतंय येतंय, आठव.
नाही माहिती?
नाही माहिती.
मग जर तुला दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर नाही आलं तर हा गेम इथेच थांबेल. तुला ट्रॉफी नाही भेटणार आणि पिक्चरचं एक तिकीट पण नाही भेटणार.
चालतं. नाही.
आठव ना, आठव.
नाही माहिती.
माहित नाही?
नाही माहिती.
तर मग मी उत्तर सांगू? मी तुला उत्तर सांगते, मग पुढचा प्रश्न मी तुला विचारणार नाही बरं का दादा.
चालते चालते.
चालतंय? तर ह्याचं उत्तर आहे दादासाहेब फाळके पुरस्कार. तर मंडळी, दादांनी उत्तर दुसऱ्या प्रश्नाचं दिलेलं नाहीये, तर आपण जाऊया दुसऱ्या प्रेक्षकांकडे. चला ताई, तुमचं नाव काय?
अ, अर्चना शशिकांत गवळे.
ओके, तुम्ही मराठी सिनेमे पाहता?
पाहते ना.
तुम्हाला आवडलेला मराठी सिनेमा कोणता?
अ, माहेरची साडी.
माहेरची साडी, त्या त्या काळातला प्रसिद्ध, हो ना?
अलका कुबल. हो हो.
तर तुम्ही आता नुकताच अं, मराठी सिनेमा कोणता पाहिला?
अ, आता तो संभाजी महाराज कोणता आहे ग?
कोणता कोणता?
अ, एक मिनिट हा. अ,
आठवा आठवा. मराठी सिनेमा पाहिजे बरं का ताई, हिंदी नाही.
मराठी का?
हा हा, आठवा.
अ, धर्मवीर संभाजी.
धर्मवीर संभाजी. म्हणजे याचा अर्थ ताई मराठी सिनेमे पाहत आहेत. ठीक आहे, तर ताईला प्रश्न विचारण्यात काहीच हरकत नाही. तर ताई, सिनेमावर बोला राव हा आमचा नवीन शो प्रेक्षकांच्या भेटीस येत आहे. तर ह्या शो साठी आम्ही एक गेम खेळत आहे. तर त्या गेम मध्ये आम्ही तुम्हाला तीन प्रश्न विचारणार आहे. तर जर जर तुम्ही त्या तीन प्रश्नांची आम्हाला बरोबर उत्तरं दिली तर तुम्हाला मानाची ट्रॉफी आणि एक पिक्चरचं तिकीट भेटणार. ठीक आहे? तर ताईसाठी पहिला प्रश्न आहे, तुझ्या फिरतीचा हा इंचू मला चावला हे कोणत्या चित्रपटातील गाणं आहे? आठवा आठवा. आपला मराठी सिनेमा आहे, आठवा, विचार करा.
नाही नाही.
Thank you. अगदी बरोबर उत्तर ताईने दिलेलं आहे. तर ताईसाठी दुसरा प्रश्न आपण विचारणार आहोत. तर ताईसाठी दुसरा प्रश्न आहे, भारतीय चित्रपट क्षेत्रातील सर्वोच्च पुरस्कार कोणता? आठवा ताई, सर्वोच्च पुरस्कार कोणता?
नाही सांगता येणार.
आठवा, ट्राय तर करा.
हो, नाही सांग.
मग तुम्हाला जर उत्तर नाही आलं तर गेम इथेच थांबेल आणि मग तुम्हाला बक्षीस पण नाही भेटणार ना तिकीट.
नाही, एवढं काही नाही आठवत मराठी.
नाही आठवत? आठवा ताई, आठवा, प्रयत्न तर करा. जर तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर आलेलं नाही तर हा गेम इथेच थांबेल. तुम्हाला ट्रॉफी भेटणार नाही ना पिक्चरचं तिकीट. आठवा.
नाही.
मग गेम थांबवायचा इथेच. मग मी सांगू उत्तर तुम्हाला? बरं, मी सांगते. ठीक आहे, त्याचं उत्तर आहे दादासाहेब फाळके पुरस्कार. ठीक आहे, तर काही प्रॉब्लेम नाही. तुम्ही खूप चांगला प्रयत्न केला. तुम्ही असेच मराठी सिनेमे पाहत राहा, मराठी सिनेमांना सपोर्ट करा. ठीक आहे, याचप्रमाणे ताईला दुसऱ्याही प्रश्नाचं उत्तर आलेलं नाहीये, तर आपण जाऊया दुसऱ्या प्रेक्षकांकडे. चला.
हॅलो पब्लिक, कसे आहात सगळे? तर मी येत आहे आत आता तुमच्या सगळ्यांशी बोलण्यासाठी. बोलले तर चालेल ना सगळ्यांना? काही हरकत, काही प्रॉब्लेम नाही ना? ठीक आहे. तर सगळ्यांसाठी प्रश्न, तुम्ही मराठी सिनेमे पाहता?
हा, पाहतो. कमी.
तुम्ही सगळ्यांनी एकट्टे उत्तर द्यायचं. तुम्ही मराठी सिनेमे पाहता? हो. तर मंडळी, सगळे मराठी सिनेमे पाहत आहे, तर आपण त्यांना चांगला गेम खेळूया, चांगले प्रश्न विचारूया आणि खूप साऱ्या गप्पा मारूया. तयार? तयार. बसू दे मला. तर तुम्ही मराठी सिनेमे पाहता? नाही पाहत? का नाही पाहत मराठी सिनेमे?
आम्ही गुजराती आहोत.
गुजराती मराठी सिनेमे पाहू शकत नाही तुम्ही? का पाहता?
थोडं थोडं कमी समजते.
आता तुम्ही सिनेमे नाही पाहिल्यावर मराठी कलाकारांना सपोर्ट कोण करणार? गुजराती सिनेमे पाहता तुम्ही?
यस.
मग मराठी का नाही? मराठी का नाही? ताई ताईला प्रश्न, थांबा. मग मराठी का नाही?
आम्हाला गुजराती आवडतं म्हणून गुजराती. आम्ही मराठी नाही एवढी आवडत. मराठीमध्ये कळतच नाही आम्हाला.
कळतच नाही म्हणून पाहतच नाही. ए- एवढं चांगलं मराठी बोलता तर मराठी सिनेमे पाहायला पाहिजे का नाही ताईनी?
आता पाहू ना.
चला, ताई मराठी सिनेमे पाहणार. ठीक आहे. तर आमचा एक शो येत आहे, सिनेमावर बोलणार आहोत. ठीक आहे. तर या शोच्या माध्यमातून आम्ही एक गेम खेळत आहे. जर तुम्ही नाही नाही तुम्ही नाही तुम्ही फक्त एकटीनेच तीन प्रश्नांची जर उत्तरं दिली तर तुम्हाला एक ट्रॉफी भेटणार आणि एक चित्रपटाचं तिकीट भेटणार. ठीक आहे. आणि जर तुम्हाला नाही उत्तर आलं तर मी पुढे जाणार. ह्यांना उत्तर नाही आलं तर पुढे जाणार, पण तुम्ही पुढे खेळणार नाही.
तुम्हीच आम्हाला उत्तर देऊन टाका.
असं कुठे असतं का ताई? आम्ही कसं काय उत्तर देणार तुम्हाला?
आम्ही जास्त करून मराठी याच्यामध्ये संपर्कामध्ये येत नाही.
नाही नाही, टेन्शन घेऊ नका तुम्ही.
हा.
आम्ही पण तुम्हाला जे समजतील त्याच्यात प्रश्न विचारणार आहे. ठीक आहे.
आणि आम्हाला सोपं उत्तर द्या बर का.
सोप्पा, अगदी सोप्पा. ताईची डिमांड आहे सोप्पा प्रश्न, तर ताईसाठी एकदम सोपे प्रश्न विचारणार आहे मी.
इकडून गाडी सुरू करायची.
हा, तर ताईसाठी हा तर ताईसाठी पहिला प्रश्न आहे, तुझ्या प्रीतीचा इंचू मला चावला हे कोणत्या चित्रपटातील गाणं आहे?
प्रीतीचा एक तुम्हाला चावला.
हा, ऐकलं का गाणं तुम्ही?
ऐकलं आहे, पण कोणत्या पिक्चर मध्ये ते नाही माहित.
हा, आठवा ना, प्रयत्न तर करा ना ताई. इतकं चांगलं मराठी बोलताय तर तुम्हाला उत्तर यायला पाहिजे. आणि गाणं ऐकलंय तुम्ही. आठवा आठवा आठवा.
ऑप्शन
ऑप्शन थोडे असतात तेव्हा. नाही नाही, आठवा. ऑप्शन नसतात ताई.
प्रश्नावर ऑप्शन असतात ना.
नाही नाही, कोण कोण क- कोण बनेगा करोडपती नाही खेळत आहे आपण ताई. तुम्ही उत्तर द्या.
आणि कोणी मोठे आम्ही इथे डोळ्याने.
हा, जास्त मराठी पिक्चर पाहिले नाही ना.
काही हरकत नाही, पण
गाणे गाणे असे माईक मध्ये वाजतात ते आपण फक्त ऐकतो.
उत्तर तुम्ही द्या.
कोणत्या पिक्चर मधले आहे, काय आहे ते जास्त कर.
काही हरकत नाही ताई.
आणि इथं टॉकीज मध्ये पण एवढे मराठी पिक्चर लागत पण नाही ना.
आता ताई लागतात पण तुम्ही पाहायला जात नाही.
आता जे आहे मी लई बाई भारी किंवा सैराट
बाई पण भारी देवा. हो ताई भारी आहे ते नक्की, याच्यात काहीच शंका नाही, ताई भारी आहे.
असे पिक्चर पाहिले. हा,
पाहिलेले आहेत ना. बाई बाई पण भारी देवा हा तुम्ही सिनेमा पाहिलेला आहे, तर त्याचे डायरेक्टर कोण आहेत?
कोण आहे डायरेक्टर?
त्यांना का त्यांना का विचारताय?
टॉकीज मध्ये पिक्चर बघायला गेले.
तुम्ही जाताय ना मग उत्तर नाही, पण तुम्ही उत्तर द्या मला.
ते जाते जास्त, पण मी अजिबात जात नाही पिक्चर बघायला.
तर मग ऑल गर्ल्स कोणाला उत्तर येत आहे? नाही येते? नाही मग
फक्त हे पिक्चर पाहणार आहे ते दिग्दर्शक वगैरे काय काहीच पाहत नाहीत. मग काय पाहतात तुम्ही सगळे पोरींनो?
बरोबर आहे, ताईचा प्रश्न अगदी बरोबर आहे. मग तुम्ही पाहता काय?
पाहायला पाहिजे ना डायरेक्टर,
हा ना,
आम्ही पाहतो आणि जाऊन पॉपकॉर्न खायला जातो.
दिग्दर्शक.
ताईची डिमांड आहे, ताई तिथे फक्त पॉपकॉर्न खायला जाते. तर मग काही हरकत नाही, तुम्हाला उत्तर येत नाहीये तर मी उत्तर सांगू?
नाहीये. हो चालेल, सांगा, नक्की सांगा.
नक्की सांगू? तर बाई पण भारी देवा या सिनेमाचे डायरेक्टर आहेत केदार शिंदे. ठीक आहे, तर मग इथे आपल्याला उत्तर भेटलेलं नाही आपल्या प्रश्नांचे, तर आपण जाऊया दुसऱ्या प्रेक्षकांकडे. चला, नमस्कार दादा.
नमस्कार
तर नाव काय तुमचं दादा?
गणेश.
तुझं दादा?
सोमेश.
उमेश गणेश. तर तुम्ही मराठी सिनेमे पाहता?
पाहतो.
पाहता? तर आता नुकताच टॉकीजला पाहिलेला मराठी सिनेमा कोणता?
सैराट.
सैराट. सैराट आता तुम्ही टॉकीजला पाहिला? काय दादा बोलता, सैराट रिलीज होऊन किती वर्ष झालेले आहेत,
सैराटच पाहिजे.
सैराटच पाहिलेला आहे. काय उपयोग नाही ह्यांचा,
नाही, पिक्चर पाहत नाही असं वाट नाही, पिक्चर आवडते, पण कामामुळे कसं होतं माहिती आहे का, जास्त जाणं होत नाही.
जाणं होत नाही. म्हणजे तुम्ही टाइम काढू शकत नाही का एका पिक्चरसाठी?
तसं नाही म्हणता येणार.
आता तुम्ही तेच म्हंटले ना,
आपण जाता येत नाही लवकर, म्हणजे कामामुळे जाता येत नाही. असं.
कामामुळे जाता येत नाही. मग तुम्ही पिक्चरसाठी दोन तास काढू शकत नाही?
तीन तास.
बरं तीन तास ठीक आहे, दादाचं म्हणणं आहे तीन तास काढू शकत नाही,
नाही, तसं नाही, पण नाही जात येत.
नाही जाता येत. दादा तू मराठी सिनेमे पाहणारच नाही तर मराठी सिनेमे चालणार कसे? नवनवीन मराठी सिनेमे बनणार कसे?
पटतंय ना? मराठी सिनेमा आपण पाहायला पाहिजे ना.
अगदी बरोबर आहे तुमचं मॅडम.
हा
आता जसं आता शेर शिवराय आला,
हा, शेर शिवराय. हा, फर्जंद
हा फर्जंद आला, दिग्पाल लांजेकरांचे परत आलेले चित्रपट पाहिले तुम्ही?
पाहिलेत. दादा, तू पाहतोस सिनेमे?
आपण
तू आता नुकताच पाहिलेला सिनेमा कोणता?
शेर शिवराज.
शेर शिवराज हा दादाने नुकताच सिनेमा पाहिलेला आहे. तर दादा मराठी सिनेमा पाहत आहे, तर या दादांना मराठी सिनेमाबद्दलचे प्रश्न विचारण्यात आपल्याला काहीच हरकत नाहीये. ठीक आहे. तर दादा, सिनेमावर बोला ना राव या शोच्या माध्यमातून आम्ही प्रेक्षकांसाठी एक गेम घेऊन आलेला आहे. जर त्या गेम मध्ये मी तुला तीन प्रश्न विचारणार आणि तू त्या तीन प्रश्नांची बरोबर उत्तरं दिली तर तुला एक मी मराठी प्रेक्षक ही मानाची ट्रॉफी भेटणार आणि एक पिक्चरचं तिकीट सुद्धा.
पिक्चरचं तिकीट सुद्धा.
हा, पिक्चरचं तिकीट सुद्धा. तर मग तू तयार आहे गेम खेळण्यासाठी?
एकदम बरोबर.
ठीक आहे.
हा.
तर तुझा पहिला प्रश्न आहे, तुझ्या फिरतीचा हा इंचू मला चावला हे कोणत्या चित्रपटातील गाणं आहे? हम्म हम्म आठव. हाय, येत येत काय काय काय
काळी चिमणी, डब्या, फॅन्ड्री.
फॅन्ड्री. दादानी अगदी बरोबर उत्तर दिलेलं आहे, फॅन्ड्री. ठीक आहे. तर दादासाठी दुसरा प्रश्न आता. तर दादा, तुझा दुसरा प्रश्न आहे, भारतीय चित्रपट क्षेत्रातील सर्वोच्च पुरस्कार कोणता?
नाही. अं,
आठव आठव. हा, आठवतोय दादा, थांबा जरा.
दादासाहेब फाळके पुरस्कार.
अगदी बरोबर. दादांनी दोन प्रश्नांची उत्तर अगदी बरोबर दिलेली आहे. तर दादाला तिसरा प्रश्न विचारूया. जर उत्तर आलं तर मग दादाला ट्रॉफी भेटेल आणि एक पिक्चरचं तिकीट सुद्धा. ठीक आहे. तर दादा, तुझ्यासाठी तिसरा प्रश्न आहे, विचारू?
विचारा.
बरं ठीक आहे, विचारते. नुकताच प्रदर्शित झालेला एक राधा आणि एक मीरा या सिनेमाचे डायरेक्टर कोण आहे?
एक राधा आणि एक मीरा.
आठव. त्यांना का विचारता? ही तर चिटिंग झाली. नाही नाही, तू आठव.
सांगितलं नाही अजून.
हा ठीक आहे, नाही सांगितलं पण तू आठव.
मी करतो पण.
हम्म. आठवतंय आठवतंय, आठवा.
केदार शिंदे.
एकदम चुकीचं उत्तर आहे हे. दादा, तुला उत्तर येतं? आठव आठव, विचार कर, आठव, प्रयत्न कर, आठव आठव. तुम्ही तर हरलेलाच आहे. नाही येते, नाही येते.
नाही, केदार शिंदे बरोबर आहे.
तर उत्तर आपल्याला इथे भेटलेलं नाहीये. मी तुम्हाला उत्तर सांगते.
उत्तर सांगून तरी जावं.
हो, मी तुम्हाला उत्तर सांगते. तर उत्तर आहे महेश मांजरेकर.
महेश मांजरेकर.
हा,
विचार केलतास महेश मांजरेकर का?
दादाने फक्त विचार केला, दादाला उत्तर देता आलं नाहीये. काही हरकत नाही, दादाने खूप चांगला प्रयत्न केला आहे. तर दादा, हा गेम इथेच थांबतोय. तुम्ही असेच नवीन नवीन मराठी सिनेमे पाहत राहा, मराठी सिनेमांना सपोर्ट करा. तर इथे आपल्याला आपल्या प्रश्नांची उत्तरं भेटलेली नाहीये. आपण जाऊया दुसऱ्या प्रेक्षकांकडे. चला.
इथे दोन मित्र बसलेले आहेत, त्या मित्रांशी चर्चा करूया. चला. हाय.
हॅलो.
हॅलो, नाव काय तुझं?
सूरज मस्के.
सूरज मस्के. आणि तुझं?
सूरज चव्हाण.
सूरज चव्हाण. ठीक आहे. तर अं, आम्ही मी तुला काही प्रश्न विचारते, ठीक आहे? तू मराठी सिनेमे पाहतो?
हो.
तुला कोणता सिनेमा आवडतो?
तरी पावन.
पावनखिंड. आता तू नुकताच टॉकीजला जाऊन पाहिलेला पिक्चर कोणता?
आता सध्या तरी हिंदी पाहिलेला आहे, छावा.
हिंदी छावा पाहिलेला आहे. ठीक आहे. तू मराठी सिनेमा पाहतो?
हा.
पाहतो. तू आता नुकताच पाहिलेला मराठी सिनेमा कोणता?
मी तर सध्या बॉलिवूडचा बघितला होता सिंगम.
बॉलिवूडचा पिक्चर मराठी थोडी झाला दादा.
मराठी आता.
तर तू असं टीव्हीला पाहिलेला मराठी सिनेमा कोणता?
बरेच आहेत, सैराट वगैरे, सैराट, पावनखिंड.
अच्छा, ठीक आहे. म्हणजे दोन्ही पण मराठी सिनेमे पाहत आहे. ठीक आहे. तर मग आमचा शो येत आहे सिनेमावर बोलणार आहोत. या शोच्या माध्यमातून आम्ही गेम खेळत आहे. तर मी तुला तीन प्रश्न विचारणार. जर त्या तीन प्रश्नांची तू बरोबर उत्तर दिली तर मी मराठी प्रेक्षक ही मानाची ट्रॉफी मिळेल आणि तुला एक पिक्चरचं तिकीट सुद्धा मिळेल. तर तू तयार आहे गेम खेळण्यासाठी?
हो.
तर तुझा पहिला प्रश्न आहे, तुझ्या फिरतीचा हा इंचू मला चावला हे कोणत्या चित्रपटातलं गाणं आहे?
फॅन्ड्री.
फॅन्ड्री. अगदी बरोबर उत्तर दिलेलं आहे. ठीक आहे. तर मग तुला दुसरा प्रश्न मी विचारते आता, उत्तर देशील?
हो.
तर उत्तर नक्की देणार दादा. तर तुझा दुसरा प्रश्न आहे, भारतीय चित्रपट क्षेत्रातील सर्वोच्च पुरस्कार कोणता?
दादासाहेब फाळके.
दादासाहेब फाळके. अगदी बरोबर उत्तर दिलेलं आहे. तर आता अत्यंत महत्वाचा प्रश्न मी त्याला विचारणार आहे. जर हा प्रश्नाचं उत्तर त्यांनी बरोबर दिलं तर त्याला एक पिक्चरचं तिकीट आणि ट्रॉफी भेटणार आहे. तर तुझा तिसरा प्रश्न आहे, नुकताच प्रसिद्ध झालेला एक राधा आणि एक मीरा या सिनेमाचं डायरेक्टर कोण? विचार करतोय, घे घे टाइम घे, कर विचार. हा, येतो येतो, आठव आठव, जवळ जवळ आले आले आले. हा,
I think Mahesh Manjrekar sir.
अगदी बरोबर उत्तर दिलेलं आहे. तर आजच्या एपिसोडचा विनर आपल्याला सापडलेला आहे. आणणार आहे ट्रॉफी. तर दादाला मिळत आहे मी मराठी प्रेक्षक ही मानाची ट्रॉफी. हे घे दादा. तर असेच नवनवीन मराठी सिनेमे पाहत राहा, मराठी सिनेमांना सपोर्ट करा आणि नक्की चित्रपटगृहात जाऊन चित्रपट पहा. तू पण पहा रे चित्रपट. तर हा एपिसोड पाहण्यासाठी Rubabdar Maharashtra Creation या युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि हा बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर मग दादा, तू तुझा अमूल्य वेळ दिल्याबद्दल धन्यवाद तुझे.
तर मग मित्रांनो, आपण आज आलो होतो शिरूर येथील जिजामाता गार्डन येथे. तर येथील प्रेक्षकांशी सिनेमाबद्दल बोलून खूप भारी वाटलं, खूप चांगलं वाटलं. तुम्हाला कसं वाटलं हे कमेंट करून नक्की सांगा आणि Rubabdar Maharashtra Creation या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर मग भेटूया नवीन भागात, नवीन शहरात, नवीन प्रेक्षकांसोबत. सिनेमावर बोला ना राव. जय महाराष्ट्र.